सीपी चषक क्रिकेट स्पर्धेत दमदार कामगिरी करत एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या टीमनं सीपी चषक पटकावला.
भटका समाज हा जातींमध्ये विखुरला गेला असून या समाजाची जातीनिहाय जनगणना व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी या जनगणनेचा प्रश्न संसदेमध्ये मांडण्याची रविवारी सोलापुरात झालेल्या भटके विमुक्त ओबीसी संघटनेच्या राज्यव्यापी मेळाव्याप्रसंगी ग्वाही दिली. सोलापुरात भटके विमुक्त ओबीसी संघटनेच्या कार्यकर्त्यांचा राज्यव्यापी मेळावा झाला. यावेळी शरद पवार बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हे होते, तर मंचावर राष्ट्रवादीचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, महिला आघाडी पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षा कविता म्हेत्रे, शहराध्यक्षा सुनीता रोटे, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, सुधीर खरटमल, तौफिक शेख, महेश कोठे, सुरेश हसापुरे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर मनोहर सपाटे, सिद्धराम जाधव, युवराज जाधव, लक्ष्मण भोसले यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. तसंच या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी यावेळी भटक्या विमुक्त समाजाचे मेळावे भरवून त्यांचे प्रश्न शासन दरबारी पोहोचवले पाहिजेत, तसंच फसवेगिरी करणाऱ्यांपासून सावध रहा आणि आमिषाला बळी पडू नका, प्रलंबित प्रश्नांसाठी एकसंध राहून लढा कायम चालू ठेवूया अशी अपेक्षा या मेळाव्याच्या प्रसंगी व्यक्त केली.
हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेफ special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटीपासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, Kumbhari, Solapur.
TNS Fitness, the best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style.
We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact 8055509999. Get 3 months, 6 months or 1 year package and get 1 month free. Believe in fitness, believe in TNS. Our address, Old WIT College, New Pachapet, Sholapur.